श्री स्वामी समर्थ. आज स्वामी बोध सांगत आहेत, माझ्या बाळा, अरे द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेव अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या या अस्तित्वाचा अंश आहे. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणे तुमच्या फायद्याचे आहे. पुढची 10 मिनिटे ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेतच. माझा हा संदेश देखील खास आहे, कारण पुढच्या काही मिनिटांनंतर तुम्हाला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. मी तुम्हाला त्या गोष्टी सांगेन ज्या तुमच्यासाठी हिताच्या आहेत. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. जाणून घेण्यासाठी पुढील संदेश ऐकून घे. जे सत्य तुला मी सांगणार आहे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलवता धावून येईन. ज्या मार्गाने तुम्ही जात आहे सोबत मी तुझ्या सोबत आहे. बदल हवा असेल तर पुढे ऐकत राहा. माझ्या लेकरा, तुमच्या आनंदासाठी तुमच्यासाठी जे योग्य असेल ती योजना तयार केली आहे. जर तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्यापासून बघितलं तर योग्य वेळ येताच तुम्हाला जाणीव होईल. पण तो आनंद आयुष्यात मिळवण्यासाठी तुमच्या योजनेत बदल करणे आवश्यक आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी आई, मी तुमचं बाळ आहे असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. जीवनात कितीही संकट असेल किंवा दुःख असेल तर निश्चिंत राहा. ह्या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देतात आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत. ही समज दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून दुर्लक्ष न करता पुढे ऐकत राहायचे आहे. त्या संकटाच्या उरावर बसून त्याचा सामना करत त्यांना पराभूत करायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. तुमचे जीवन आनंदी आणि चांगले कसे होईल याकरता स्वामी तुम्हाला विश्वासाने साथ देत आहेत. जर अचानक अनपेक्षित नकारात्मक घटना घडत असतील तर त्याची सकारात्मक बाजू बघत आपण कुठल्या प्रलोभनात अडकत तर नाही ना याचे आत्मपरीक्षण करायचे आहे आणि चूक सुधारून पुन्हा नव्या ऊर्जेने आनंदी जीवनाची वाटचाल करायची आहे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. म्हणून जे जे घडते आहे ती स्वामींची इच्छा म्हणून स्वीकार करायची आहे. पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेतांप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. स्वामी तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. तुमचे प्रत्येक स्वप्न स्वामी साकार करतील. तुमची इच्छा पूर्ण करून तुमच्या जीवनाला नवीन आकार देतील. बाळा, सहमत असशील तर लगेचच होय मी सहमत आहे असे सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस. तुला आहे स्वामी माऊलींचा खास आशीर्वाद. गुरुमाऊली, मी तुझा बाळ आहे. तुझ्या प्रेमाच्या भावनेत खूप मोठी शक्ती आहे. अनन्य भावनेचे संरक्षण कवच माझ्या शरीराभोवती निर्माण कर, जेणेकरून विश्वातील कोणतीच नकारात्मक शक्ती मला स्पर्श करण्याची हिंमत करणार नाही. स्वामींना सर्व ठाऊक आहे, त्यांच्यापासून काहीही लपलेले नाही. म्हणून कपट भाव त्यागून स्वामींना संपूर्ण शरण जावे. तुमच्या चांगल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. या संवादानंतर तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी येणारच आहे. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो, आज थांबून तर बघ. काही मिनिटभर ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोचते. तुमच्या जीवनात मी आशीर्वाद देत आहे. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. अजून वेळ गेली नाही. माझ्या मुला, सावध राहा. तरीही जर चुकीचे कार्य केलेस तर तुला माझ्याकडून शिक्षा होईल, लक्षात ठेव. स्वामींचे नामस्मरण कर, चांगले मार्ग निवड, तुमच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. तुमच्या मागच्या जन्माच्या चांगल्या कर्मांमुळे तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी वरदान देणार आहे. तुम्ही इतरांना त्रास देणार असाल तर तुमच्या जीवनात तुम्हाला माझ्या क्रोधाला सामोरे जावे लागेल, कारण मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर प्रत्येकाला योग्य न्याय देतो. तुम्ही माझी लेकरे आहात. तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणे ही माझी जबाबदारी आहे.
नकळत काही चुका होत असतील तर आजच ही चूक सुधारून तुम्हाला तुमचं आयुष्य सुखी करण्यासाठी मी सदैव कार्यतत्परतेने तुझ्या पाठीशी आहे. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी तुम्हीही माझ्यासोबत चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. रात्री झोपताना स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या विचारांवर आणि स्वभावावर सर्व काही अवलंबून असते. तुमच्या सोबतीला स्वामी माऊली तर नेहमीच असते. हे भगवंता, ह्या पृथ्वीवरील रंगमंचावर तू मला जे पात्र दिले आहे ते उत्कृष्टपणे निभावून घे. यासाठी माझ्या अंगात जे जे आवश्यक गुण आहेत, कौशल्य आहेत ते विकसित कर आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. चुकीचे काम करतात आणि इतरांचे नुकसान करतात त्यांचा तुम्हाला आणि मलाही तिटकारा आहे. तुमच्या अनन्य भक्तीचा भाव मला दया देणारा आहे, जेणेकरून चांगला मार्ग चुकणार नाही. तुम्हाला कायम सुखी राहायचे वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला धावून येत आहेच मी. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच तुला मी आज सांगत आहे. सहमत असशील तर होय स्वामी आई मी सहमत आहे असे टाईप कर. सकाळी सकाळी स्वामींच्या नामस्मरणाने, दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला. श्री स्वामींच्या आशीर्वादाने सुखच ही स्वामींची हाक. प्रत्येक संकटात असते स्वामींची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आपोआप. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.